आजची आजू परिस्थिती एकी चाली रह्यो की प्रत्येक पक्षवालो सत्ता विस्थापित करा खातुरे आदिवासी ने आदिवासी में धनगरों आरक्षण दियो. ओज मुद्दो ले एकी कहा वेतो वेरी इमानना ई आदिवासी समाजो जे शिक्षित हो रहे त्या थोडो प्रश्न आहे. इतर समाजो विषय लीन कहाना केली भी राजकीय पार्टी आ एक राजकीय पार्टी पार्टीले दोषना देतो आहे. केटो भी पार्टी नेतृत्व के है, फक्त ती पार्टी नेतृत्व है की के है की फक्त पार्टी पुरतं प्रमाण प्रमाणित आहे दायित्व म्हणून होमजे पेने सामाजिक दायित्व म्हणून होता आमदार वे गया या पंच्याहत्तर शहात्तर वर्षा में एगो आमदारों ने विचार कियो वेरी की माई सामाजिक दायित्व म्हणून प्रतिनिधित्व क्यों एक ही केडाना केयो एक एका केयो वेरी ते तेंडो मायकला ले देखाडी दे की माई समाजू खातूर पाच वर्ष प्रतिनिधित्व के फक्त समाज समाज खातूर आहे प्रतिनिधित्व क्यों आणि पार्टी पार्टी से वादार माई जर समाजूले दायित्व होमजी जर काम केतो बेरी ते ई पंचवीस आमदार पाचवीस वर्षे की सामाजिक दायित्व म्हणून जर केले ते आदिवासी समाजू जे भारतीय संविधान जे अधिकार दिला आहे एका बी अधिकार खातूर आपले रस्ता उतरुलो गरज ना.
हो घालत जा.
पंचवीस आमदार ठरविले, फक्त पंचवीस आमदार उनका मानसिकता बदली देते ते समाजू पेला जे अन्याय अख्खा दूर जाणार आहे. पद्माकर साहेब आख्यो जर कधी तुम्हा पार्टी तुम्हाला उन्हाती वेरी ते तुमची पार्टी उमेदवारी माग्या एक खरी गोष्ट आहे, बरोबर आख्यो साहेब. ज्या लोक आपू शक्ती ती विधिमंडळून एकी देखाडताना त्या लोके आपणे गुचमाल होमजी आणि आजी परिस्थिती तो चाली रह्यो. आपो आपला शिंदे सरकार आपू विरुद्ध में एकी जेर काढाय आपू शिंदे सरकार भी पाळू पाची पर्याय काय बिरल लावीन तो प्रणिती शिंदे पंढरपूरून त्यांची धनगरून आखिरी तिकडली एक काँग्रेस खासदार आहे ती आखे आम्हा सरकार मोठो ते आमो सकरमताई तुमने आरक्षण देऊ आदिवासी संसद विषय मांडे ते आपू केडप का अपेक्षा थवलो ती पेक्षा आपण नेतृत्व स्वतंत्र तयार किया, स्वतः आदिवासी नेतृत्व तयार किया आणि उतरा आणि रस्ता निघा. एक बी राजकीय पार्टी आदिवासी धरगणून राहुलो विषय निघे. ज्या लोक शक्ती नाही देखाडो त्या लोके प्रत्येक राजकीय पार्टी आपू पे आक्रमक वेरी आणि आपू आदिवासी लालच देखाडीने राजकारण केली.